बाळाचा इतका पाय सुजला, त्याचा काटा सुद्धा त्याच्यामध्ये होता, मी असं करून काढला.
हे झाली, चेहरा बघा किती सुकलाय तिचा.
दिवसाची सुरुवात छान झाली, पण पूर्ण दिवस आवरण्यात गेला. म्हणजे संध्याकाळ झाली आता आणि आंघोळसुद्धा लेट झाली, कारण की बाळाला चावली गांधीन माशी, त्याच्याच टेन्शनमध्ये पूर्ण दिवस चालला गेला, त्याच्यामुळे उशिरा झाला. आज येणारे सगळे नाशिकचे पाहुणे, Pritam चे मावशी मामा ते सगळेजण येणार आहेत, कारण Pritamचं ऑपरेशन झालं आहे. आज ऑपरेशन होऊन पाच दिवस झाले असतील, तर सगळेजणांनी विचार केला की चला भेटायला जाऊ, म्हणून आज सगळेजण येत आहे. आणि मला टेन्शन असं झालं की अर्ध्याच्या वरती सामान आपलं सगळं अलिबागला, म्हणजे जसं धान्य झालं, कडधान्य झालं, भाज्या वगैरे, भाज्या तर आपण आणल्याच आहेत, बट राशन वगैरे झालं, तांदूळ, मी किती पन्नास पन्नास किलो तांदूळ भरलेत घरी. आता मग मी इकडे आल्यानंतर आता Pritamलाही खाली जाता येत नाहीये, गाडी चालवायला प्रॉब्लेम होतोय, मला सुद्धा होतोय, आणि मला फोर व्हीलर चालवता येत नाही, आणि आमची टू व्हीलर स्कूटी मला जी येते ती अलिबागला आहे, तर प्रॉब्लेम खूप मोठा झाला. आणि पप्पांनी फोन केलेला की मी येतो म्हणून, तुम्हाला सांग काय काय सामान आणायचं आहे, पण पाऊस इतका मुसळधार पाऊस चालू होता, तो आत्ता थांबलाय. मग विचार केला काय करायचं काय करायचं, मग खाली दुकानवाला आहे त्यांना एक फोन केला आणि त्यांना सांगितलं एवढं एवढं सामान वरती पोचून द्या. त्यांनी सगळं आणून दिलंय आणि पीठसुद्धा दळून आणून पप्पांनीच दिले ते. तर आता मी चपात्या वगैरे बनवते आणि भात बनवून ठेवते. आई बोललेत की भाजी आल्यावरती बनवू, त्यांनी कदाचित ना मटकी आणली सोबत, तर मटकीची भाजी बनवायची आहे. पण मी मो मूग मी भिजत घातले होते, मी म्हटलं सगळे येणार आहे म्हणून मी आधीच प्रिपेअर केलं होतं सगळे. तुम्हाला दाखवते किती छान मोड आले, हे बघा किती सुंदर असे मोड आलेत मूगला, हिरवे मूग आहेत, हे भिजत घातलेले मी काल सकाळी आणि रात्री मी चाळणीमध्ये ठेवलेले. आणि मग मी विचार केला की चला आज मूगची भाजी बनवू, पण आई बोलले की मटकी बनवायची, त्यांनी पण घरी कदाचित मटकी भिजत घातली असेल आणि त्याला पण मोड आले आणि याला पण मोड आले. मग हे आता कसं करायचं, तर हे काय नाही सकाळी होऊ शकतं कदाचित, फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर चांगलं राहील, बट खूप हेल्दी आहे. बाळाला मी हे नेहमी देत असते खिचडीमध्ये टाकून. सगळ्यात पहिले आता मी किचन आवरून घेते. आणि बाळाला चावली मधमाशी. मधमाशीचा काय विषय झाला, बाळाचा इतका पाय सुजला, त्याचा काटा सुद्धा त्याच्यामध्ये होता, मी असं करून काढला तर तिथे होल पडलं थोडंसं आणि ब्लिडिंग सुद्धा झालं. आईस पॅक घेतला, त्याला लावलं वगैरे व्यवस्थित, थोडं त्याला त्याचं माइंड डायव्हर्ट केलं. विषय काय झाला, आमच्या घरामध्ये वटवाघूळ पहिले यायचं, तर ते वटवाघूळ परवा दिवशी पण आलं होतं घरामध्ये, मम्मी इकडे झोपलेली तेव्हा. आता मधमाशा येत आहेत, तुम्हाला मी मधमाशा दाखवते.
हे बघा, ही इथे एक मधमाशी आहे. मी हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी झाडू नाही मारला आता. हे बघा, एवढ्या माश्या येऊन बसल्यात घरामध्ये. आणि ह्या येतात कुठून? ह्या विंडोमधून, ह्या विंडोमधून येतात. तर पप्पांनी ना इथे बॅक साईडला सगळं चेक केलं की कुठे मधमाशांचं हे दिसतोय की काय. हे बघ, अजून पण तू फिरताय वाटतं, ते बघा फिरताय वाटतं अजून. तर पप्पांनी इकडे ना एक कपडा मध्ये पॅक केला की इकडनं येत आहेत का काय. आता एसीचं तर आपलं पूर्ण पॅक आहे सगळं, बघून येत आहे कुठून हा प्रश्न पडतोय, काही समजतच नाही. इतक्या माशा आल्या आणि घरामध्ये ह्या माशा येत होत्या म्हणून मी पेस्ट कंट्रोल आता पंधरा दिवस अगोदरच केलं. जेव्हा बड्डेला आलेली मी तेव्हा पेस्ट कंट्रोल पूर्ण घरामध्ये करून घेतलं की म्हणजे काही त्रास नको वगैरे हे त्या गोष्टी. पण ह्या येतायच आणि आल्यानंतर तर मरून पडतायत, पण ते बिचारे मेलेले पण चांगलं नाहीये. तर कोको ना त्याच्या गाड्यामध्ये बसला आणि खेळत खेळत इथे आला आणि ही अर्धवट मेली होती कदाचित माशी, तर त्याच्या पायाला चिटकली आणि कोको माझ्याकडे किचनमध्ये आला. किचनमध्ये आल्यानंतरला त्याच्या पायाला ती मधमाशी चावली आणि हा एकदम जोरात किंचाळला, एकदम जोरात रडायला लागला. मी म्हटलं याला काय झालं, मी म्हणजे खूप घाबरली मी, अचानक कसं रडायला लागला म्हणून. मी तर जवळ आहे, काही प्रॉब्लेम नाही, मग का असं रडतो. मग मी त्याला उचलून घेतलं, बघते तर ती गांधीन माशी खाली पडली आणि मी त्याचा पाय बघितला तर पायाच्या मधी ते एक त्याचा काटा असतो ना तो गेलेला होता. मग तो असा उपसून काढला आणि तो रडायला लागला, खूप रडायला लागला. मग Pritamने त्याला आईस पॅकने थोडं शेकलं वगैरे आणि बोलतात ते झाडाची माती वगैरे लावायची, तर आपल्या बाहेर तुळशीचं झाड लावलेलं आहे, त्याची माती थोडी काढली आणि त्यांनी थंडावा येण्यासाठी ते लावलं आणि आता थोडंसं बरं आहे. रडला रडला, त्याला आंघोळ वगैरे घातली आणि तो झोपला. एक तर ऑलरेडी खूप फिवर आहे, टेम्परेचर, सर्दी त्याला, आणि त्याच्यामध्ये मधमाशी पण चावली, म्हणजे त्यांनी खूप त्रास सहन केला मला असं वाटतंय. इथं काहीतरी जुगाड लावावं लागेल. हा माशा काय येतात आणि याचे न येण्यासाठी काय करावं? पेस्ट कंट्रोल तर केलं, आता नेमकं दुसरं काय करायचं? वाटतं की खिडकीच्या बाहेर मधमाशांचं घर असेल, पण तसं पण काहीच नाहीये. सगळं चेक केलं, पप्पांनी पण पूर्ण चेक केलं, काहीच नाही. मग थोडंसं असं वाटलं मंदिरच्या इथून फटीमधून येत असेल की काय तिकडनं, तर तिथे सुद्धा आम्ही पप्पांनी ना काल कपडा लावून दिला तिथे की दाबून दाबून लावलं की म्हणजे जर असेल जागा तर येईल. तसं काय आज पण पूर्ण एवढं भरलं, काय समजत नाही काय करावं ते. एक तर लहान बाळ आहे घरात आणि टेन्शन होतं या गोष्टींनी. कसं मग कसं मग तुला घाबरवलं माझी मम्मा, माझी बाळ ग सोन्यासारखं झोपेतून उठलं.
उठलंय आमचे कोको बाळ आणि त्याला मस्त ड्रेसिंग केली. आणि प्रियाला असं झालं होतं कधी क- मोबाईलमध्ये बसल कामं सोडून.
कामं सोडून नाही, पीठ मळलं ना तर ते मुरायला ठेवलंय. पीठ मुरून झालं का मग चपात्या करते. एक तर लाटायला पोळपाट नाहीये.
अगं तू लवकर बोलावी म्हणूनच मी असं बोललो. टोमना तुला बरं वाटतंय कोको आता? सांग ना रे कोको, एवढा विचार का करतो रे तू? बरं वाटतंय तुला?
बोल बबी, बोल बबी. बब- मला आवाज देतो बबी, बबई. हा काय काय आवाज देतो? ई मधमाशी चावली मम्मा. ए गुचकी लागली गुचकी.
पाणी पाज त्याला, उठ.
चला पाणी प्यायचं सोनपापडीला.
तर कोण येते तुला भेटायला आज? तुला नाही, मला भेटायला येत आहे, मला, तुला नाही. नाही नाही.
आले व सगळे पाहुणे. Coco ला भेटायला आले का मला भेटायला आले?
मोठं बाळ, छोटं बाळ, दोघांना.
अन्वित दादा, काय आणलं तू बाळाला? बाळाला काय आणलं तू?
काय खेळून दाखव बाळाला. अन्वित.
तो कन्फ्युज झाला आता. किट काव्य खेळून दाखवते. हा.
नाही नाही का.
बापरे.
ते दुखून येतं कधी कधी ना, त्याच्यामुळे. माझं म्हणजे खूप दुखतो डोळा, रात्री असं ठणक मारतो. झाली का खिचडी पोरी? हो, बटाट्यातलं मोठं मोठं आणि गरम.
गरम येते.
हो ना. सगळ्यांचा आज पहिला श्रावण शनिवार आहे.
सगळ्यांचा आज शनिवारी उपवास आहे, शिवाय Pritam पण माझा म्हणजे.
माझा नाही उपवास, मला गोळ्या खायच्या आहे.
आम्ही सोमवारी करतो उपवास. आणि दुसरी गोष्ट, Pritam साठी मस्त मेथी बनवली.
काय आहे?
खिचडी आहे, मेथीची भाजी.
वा वा, मेथीची भाजी लय भारी केली.
चपाती आहे आणि भाकरी पण बनवली.
नाही, मी चपाती खाई, भाकरी तू खाय.
रात्रीची चपाती.
हळू चटका बसेल हं.
गरम आहे.
एवढी खिचडी पुरेल का सगळ्यांना?
आता तुम्ही थोडी खाणार आहे त्याच्यात, ज्यांचा उपवास आहे तेच खाणार खिचडी.
म्हणजे मला म्हणजे मला थोडी पण नाही.
नाही खिचडी फक्त ज्यांचा उपवास आहे त्यांच्यासाठीच खिचडी.
काय काय आयला म्हणजे मला काही उपयोग नाही. मी लयच वाट पाहू राहिलो, रात्री झोपेत मी वाट पाहत होतो.
हा का?
मग
खिचडीची एवढी वाट आले.
सलोनी, पाणी काढ मला.
काढते. धर ग.
अगोदर मी खिचडी शिजवून घेते चांगली तेलामध्ये, मिरचीमध्ये वगैरे.
तांब्या.
हम्म.
नंतर मी शेंगदाण्याचा कूट टाकते आणि बटाटे टाकते.
थांबा, तुम्हाला देते मी दुसरं.
बटाटे पण फ्राय करून घेते तेलामध्येच, पण काय झालं शिजायला थोडा वेळ लागला, त्याच्यामुळे मी म्हटलं तोपर्यंत मिरची जळून जाईल म्हणून पटकन. हा रात्री व्हिडिओज घ्यायचा राहिला. मस्त मिसळ बनवली होती पल्लवी दीदीनी आणि मी चपात्या
लयच भारी झाली होती भाजी.
मिसळ होती मला ठेवायची ना हो.
बनवलेल्या आहे ना
आहे ना उसळ.
मी इकडं मिसळ काय, अहो इकडं ते मिसळ म्हटली का रस्सा आणि फरसाण टाकून देता फक्त.
फ्रीजमध्ये आहे ना. हो हो तसंच आहे, बरोबर आहे. सगळे नाशिकचे मिस करतात.
उसळ नाहीच, उसळ नाहीच डायरेक्ट.
मला असं वाटतं हे नॉन स्टिकी ना म्हणून हे असं होतंय. मला वाटतं शिफ्ट करावं ना, उगाच कच्ची राहील.
एक नाशिक.
हे बघा ऑपरेशन झालं मामांचं.
Happy birthday.
Pritu थांबा दोन मिनिटं, इथं लय गडबड होते.
ऐ, खाली चालली सगळी.
प्रीतू पकडू लागा ना प्लीज.
तुम्हाला नाही, तुम्हाला चिकट नाही सांगितलं.
नाही नाही ऑपरेशन झाल्यावर नाही.
चिकट नाही
गॅस होता.
फ्रुट्स, केळी, ऍपल.
अख्खी जाळली बाई, अख्खी जाळून टाकली प्रियाने.
प्रीतू मोठी कढई असते ना आपल्याकडे,
सगळे तिकडे नेली आहे.
तुम्ही काही तंत्र पाळलंय का मी इकडे आल्यापासून?
तिकडं नेले असं.
आता ही मोठी कढई सापडली,
जळालेला वास येईल का हो आता? वास येईल जळालेला नाही ना?
काय माहिती आता
सापडली नशीब कढई सापडली. मला वाटलं अलिबागलाच आहे.
आता होती का नाही काय माहिती.
नाही होईल आता, त्याच्यात मोकळं होईल एकदम.
हा ना, थोडं साबुदाण्याचं, साबुदाणा म्हणतो काय ते, शेंगदाण्याचा कूट जास्त टाकायचा म्हणजे नाही, म्हणजे त्यांनी आहे ना मोकळी मोकळी होती खिचडी.
हे काही शेंगदाणे टाकायचे बाकी अजून. हा लास्टला हे शिजल्यानंतर.
हा
रात्री खूप भारी जेवण झालं, मस्त मिसळ वगैरे बनवलेली, चपात्या बनवलेल्या आणि खूप म्हणजे पोट भरलं पण मन भरत नव्हतं आणि व्हिडिओ घ्यायचंच राहिलं खरंच.
व्हिडिओ घ्यायचाच राहिला.
तर आता आपण जेवताना व्हिडिओ वगैरे घेऊया.
मस्त भाजीपाला आणला ना
सगळेजण आले Pritamला भेटायला आणि खूप सारा भाजीपाला पण आणला, म्हणजे फ्रीजमध्ये जागा नाही ठेवायला एवढा भाजीपाला आणलाय. सगळं निसून पण ठेवलं सकाळी त्यांनी आईंनी,
मावशी दरवेळेस घेऊन येते.
सगळं भरून ठेवलंय, खाली पण आहे.
सगळेजण आले भेटायला Pritamला आणि सगळ्यांच्या गप्पा सुद्धा मस्त रंगल्या आहेत. आणि Pritamचा थोडा डोळा पण दुखत होता, सो त्रास पण होता बट बरं पण वाटत होतं.
ठेवले का खिचडी?
पावशेर पावशेर का अर्धा किलो साबुदाण्याची खिचडी.
देवायचं
बस, thank you so much.
ए आम्हाला पण.
हा मला मावशीने ड्रेस घेतला आल्यावर, म्हणजे हा नाशिकवरून आणला होता.
त्यांनी म्हणजे नाशिकलाच घेतलेला, पण Pritamला ती साईज काय आली नाही ड्रेसची. मग ते बोलले की एक काम कर, तुझ्या पसंतीने तू इकडेच घे झुडिओमध्ये. तर मग मी हा ड्रेस चॉईस केला.
खूप मस्त ड्रेस आहे, मला जाम आवडला. आणि thank you so much मावशी.
व्हिडिओ बघशील असं असं पण thank you बोललो होतो, पण तू ब्लॉग बघशील हे मला माहिती आहे. त्यामुळे म्हटलं thank you so much मावशी.
आता सगळेजण झोपले हॉलमध्ये.
सगळे झोपलेत, आता थोडा वेळ गप्पा मारायला जातो. माझी ड्रेसिंग चालू होती त्यामुळे मी इकडे येऊन थोडं पडलो होतो. आणि आता तब्येत पण व्यवस्थित आहे, तुमच्या सगळ्यांच्या प्रार्थना पण आहेत सोबत.
थांब ना.
आणि एवढी केअर करणारी बायको पण आहे, एकदम टाइम टू टाइम माझी ड्रेसिंग करते, मस्त मला गोळ्या देते, मस्त जेवण देते. तिची तब्येत तिची तब्येत सध्या खूप हे झाली आहे, चेहरा बघा किती सुकलाय तिचा.
गोळ्या नाही.
तू हेल्दी होत चालला आणि वहिनी बारीक होत आहे.
काय
तुम्हाला माहिती, मला ट्वेंटी एट नंबरची जीन्स यायची, ती सुद्धा आता मला तुम्हाला लूज व्हायला लागली.
लूज झालेली ना आज.
हे बघ, कोको आजारी, मी आजारी
शपथ Pritam,
हा पोरगा कोणत्या अँगलने आजारी वाटतोय?
आणि नाही तो आता बरा झालाय.
आल्यापासून मार्ग चिटकलेला आहे.
खरंच आज सोडलंच नाही आज तुला दिवसभर चिटकलं.
ओ अ, तुझ्याकडे करू अंगे.
कॅमेऱ्यात पण हा हाय कर, हाय कोको.
ओके. हाय.
हाय हाय, कॅमेऱ्यात हाय.
हाय. कोकरी हाय.
ताता
ताता करतो तो ताता.
टाटा.
ते म्हणजे हे हाय बोललं ना, त्याला वाटतं ताता आहे.
बरेच जण विचारतील की बड्डेला नाही आले कोकोच्या, बड्डेला नाही आले. मी हेच सांगतो की म्हणजे मी तुम्हाला मागे पण सांगितलं होतं, ऑपरेशन झालेलं होतं तरी सुद्धा आले ऑपरेशन मुळे.
म्हणजे मामांची तब्येत खराब आहे, ऑपरेशन झाले तरी सुद्धा ते आले. त्यांना सांगितलं की तुम्ही रेस्ट करा, नका येऊ, तरी सुद्धा मामा आले. ते बोलले नाही मला बघायचं. त्यांचा इतका जीव आहे ना यांच्यामध्ये की
म्हणजे जवळजवळ सहा ते सात तास प्रवास केला त्यांनी आणि म्हणजे त्यांच्यामुळे हळूहळू आले. आणि मावशीचं पण काका घरी थांबले कारण बंगल्याचं काम चालू आहे त्यांचं रिनोव्हेशनचं, त्यामुळे मग बाकीचे सर्व आले.
हा एक जण घरी, बाकीचे सगळे आले.
सो आनंदात येण्यापेक्षा दुःखात येणं खूप गरजेचं राहतं.
गरजेचं आहे, बरोबर.
आणि मला आता खरंच इमोशनल सपोर्टची खूप गरज होती. माझ्या बायकोला पण थोडासा आराम भेटतो सगळे पाहुणे आल्यानंतर. कोमल आणि बॉबीकडे होती तेव्हा पण म्हणजे मी मी निश्चिंत होतो, कारण कोमल बॉबीनी एवढीशी कमी नाही होऊन दिली तिला कसलीच, ना मला आणि ना कोकोला.
खूप सपोर्ट झाला.
म्हणजे एकदम आमची खूप काळजी घेतली. आणि आता इथे पण घरचे आले तर जरा असं बरं वाटतं, म्हणजे आनंदात सगळं जातं आणि दुखणं पण कमी होऊन जातं.
बरं वाटतंय.
ज्यांच्या मॅनेज केला होता त्यांनी बुवा.
आपल्याला काय माहिती नाही बुवा, आपल्यापर्यंत आलंच नाही तर काय आपण सांगणार आहे का हो?
काय
नाही आम्हाला.
आईंना झोपेतून उठवलंय यांनी गप्पा मारायला.
हा ना, मावशीला झोपेतून उठवलं मी गप्पा मारण्यासाठी.
हा ना, झोप मोडली. ए.
दादा वहिनीला पण उठवलं. वहिनी तर डायरेक्ट वहिनी तर डायरेक्ट झोपेतून उठून बसल्या.
मी तर जागाच होतो.
काय झालंय नेमकं, मॅटर काय?
खूप मोठी मीटिंग आहे असा विषय घेतला पटकन बोलायचं.
सलोनीची मॅटर आहे आता, पाठवायची का नाही
आमच्या? हा, मी म्हटलं सलोनीचा निर्णय चालू होता आमचा,
तिला, आता काढून द्यायचं घरी.
लग्न करायचंय का नाही सलोनीचं या वर्षी असं.
नाही रे, तो खेळतोय.
नाही करून टाका
दे दे त्याला.
लगेच.
हे काय पप्पा?
नाही, तो काही करत नाही, तो आता.
नाही, कोणी सांगितलं तुला?
नाही. नाही बाबा.
खेळतोय.
तो विषय तो ट्रॅक ड्रॉप.
सलोनी म्हणते तीन महिन्याची सॅलरी झाली का मग लग्न करू.
लग्नाचा विषय.
तीन महिने पाठवले पाहिजे ना पण.
हा.
नाही, जॉब चेंज फक्त, लग्न नाही.
ते ब- बंद कर.
बघा, अन्वित रडतोय ह्या राखीसाठी आणि काव्याने ही राखी आणली कोकोसाठी. चला आता पहिल्यांदा पहिलं रक्षाबंधन काव्या करणार आहे कोकोसाठी.
कोणता लावतो?
लवकर कर, मला दुखत जरा, पेन होतंय मला.
इकडनं इकडे.
तुला बांधू का?
एक कॉईन आहे का कोणाकडं?
लाईट लाईट.
थोडा दिवा लांब घ्या काव्या.
छोटा वर लावू.
अ, ग- नाशिकला आहे, नाशिकला.
हा.
त्याच्यासोबत पेन आहे, पेन.
अक्षताला.
अरे बाई, इकडे बघ, असं छत्रीचा पेन आहे.
हाय.
ते नाही का आपण तुला घेतलं होतं?
डोक्यावर.
आठवते का तुला?
डोक्यावर.
इथं नाही आहे बाळ.
डोक्यावर.
ए, सलोनी,
कोकोचं पहिलं रक्षाबंधन आहे.
कसं बसलंय बघा तो, बघतोय. ए, प्रीतू, मी बोलले ना दिवाला हात लावून तो. काव्या, तू मागे घे दिवा पिल्लू. हो बाळा.
मध्ये असेल पाय ना.
हा ते.
थांब थांब थांब, बघ, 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 बघ.
अंगठी आणि ते सोबत पकड.
मला मला त्रास होतो ना रे पोरा.
किती लांबून ग.
घ्यायची घाई, द्यायची घाई.
तिला
हा, तिला राखी बांधायची घाई आहे फक्त, कारण अन्वित मागून घेतोय ना. इथं बसले अन्वित.
हा, हे बघ किती क्यूट आहे, किती क्यूट आहे बघ. अरे बापरे, बघतोय तो. झाली बांधून.
अरे दोन गाठ, अरे देवा, त्याने सोडली पण.
बापरे.
थांब ग, थांब ग.
ए, सरकडे असो.
ते व्यवस्थित बांधा.
ती ती कन्फ्युज आहे कशी बांधायची नेमकी आता. अरे उलटी, अरे उलटी.
अरे.
अरे.
सरळ करता येते नंतरला.
अच्छा, ती इंटेलिजंट दिमाग लावते. थांब.
तिला बांधायला.
हो, हा.
तो अन्वित पण बांधतोय बघा.
सरगाठ थांबते.
कोको थांबणार आहे, किती मस्ती करतो तू.
मस्ती करतोय ते बघा.
राखी बांधू देत नाही.
नाही, परत बांध. चिडली बहीण, चिडली त्याच्यावरती ती.
तोंड कसं आहे?
सलोनी.
पायाला नसते.
सलोनी बांध.
हातालाच.
हा, बांध.
तिला बांधायची.
जाऊ दे, बांधू दे.
बरं, बांधू दे, बांधू दे. हा. लवकर.
आई बसले कंटाळून आता.
थांब थांब.
ए, सल्ले बांधून दे तिला जमा.
रडायला लागली आई देवा. काव्या, इकडे बघ काव्या.
कोको करू नाही देत तेव्हा रे.
कोको बांधू देत नाही राखी ती सांगते.
फोटो काढू दे काव्या, त्याचा हात पकड.
तेव्हा बांधली बघ राखी.
कोकोचं रक्षाबंधन आहे पहिलं आणि दीदी ओवाळायला आली आणि कोको राखी बांधू देत नाहीये काव्याला.
कोकोचा राखी आणि काव्याचा फ्रॉक दोघंच घेतोय.
हा हा.
घे लवकर बाबा.
चांगला बसला होता काव्या.
ती रडणंच तिचं इम्पॉर्टंट चालू आहे.
एकच काढलाय, आता काय करते, पुढे सरकत नाहीये.
काव्या थोडं पुढे सरक, आरतीचं ताट बाजूला कर जरा.
बस तू.
आता कोकोचं रक्षाबंधन.
आता छान व्यवस्थित
आता?
माझे बांधून घे पहिले. सरक रे बाजूला, ये इकडं.
नको ना पिल्ल्या.
दोन्ही ब- कसे मधल्या बोटाने
परत आता परत रडवतोय हिला बघा.
नको रे, नको ना.
कन्फ्युज झाली की कोणत्या बटन लावायचं आहे नाही, मधल्या बटन नाही चालत, या बटन.
हे बघ, ह्या काव्या करंगीच्या साईडने. हा, आता याला काय झालं? अरे एक झालं का? एक रडतच राहतं का?
तो बघा ना.
अगं अक्षता नंतर लावायच्या बाई.
नंदन, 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 नंदन. नंदन, नंदन, नंदन.
पट्टीला.
वर दिला.
बापरे, दुसरीकडे टेकव दिलंय.
डायरेक्ट येतंय. कुठे गेलं?
हस- हसून नंतर हसून घे.
का तुला पाहिजे?
नाही, त्याची राखी तिकडे, त्याची राखी तिकडे गेली पाय.
दोन्ही हाताने.
आहे, दोनदाच ओळलं.
झालं.
अगं अगं.
तीनदा ओळायचं.
लावून वाढा.
काहीच नाही तुला, काहीच नाही, एकदम शॉर्टकट आहे.
तिला फक्त राखी बांधायची पटकन असं झालंय.
फुलं, कोकोला.
तीन दिवस कसे गेले समजलं पण नाही काय?
हा, लय पटकन गेले.
एकदम फास्ट गेले.
ते जास्त करून पिक्चर मध्येच गेले, मामाचे पिक्चर.
खरंय, मामांचे किती पिक्चर झाले बघून?
दोन नशीब चांगलं नव्हतं यावेळेस.
मागच्या वेळेस मामा आलेले ना, कम्प्लीट नऊ पिक्चर बघितलेले. ह्यावेळेस दोन झाले ना? ना तीन? तीन झाले. हा, समाधान. तुम्ही रिलॅक्स मध्ये या पिक्चर बघायला स्पेशली.
बघायला बरं.
हा.
नाही तर इथं त्यांना
हा, राहता का मामा?
राहता बोलतोय तो, नाही राहत.
थांबून घ्या.
थांबून घे, जाऊन दे.
आराम करेल जरासा.
मी तर राहिलं का ते आपलं जवळपासून आहे ना वादळ चालू होतं, पिंपळगावपर्यंत जातं.
होय, त्याची ती
टाटा करा आता. टाटा बटाटा.
तो तो लहान आहे हो अजून.
ते मनपसंत वाल्याला समजलं मी इकडं आलो.
टाटा बताटा.
लहान आहे तो.
अरे डोक्याला ताण द्यायला.
बाळ थांब ना त्याला ना.
हा, मग असं बांधायचं.
बुबू बुबू.
कसं?
बुबू.
अच्छा अच्छा.
बुबू.
बांध.
मम्मीला दाखव.
अरे वा.
तुझ्या काव्याच्या दिला नाही जमलं.
रडका भूत आहे ते. टाटा कराय आता, टाटा.
गपरे.
पप्पा चालले ना घरी तर आठवण येते तिला आता. नको रडू, जाऊन दे.
गप आहे.
नको रडू, जाऊ दे. लय रडती हो. किती दिवसानंतर पप्पा भेटले हो, लय रडू राहिली.
मी नाही रडत.
आई, हळदी कुंकू.
बापरे, साडी वगैरे घालून मस्त हळदी कुंकू करायचं असतं. काय ग मावशी, तुला शिकवता नाहीत का तिला, तुझ्या सुनबाईला साडी घालायची का काय? गंध नाही, टिकली नाही.
हे काय कुंकू लावतीये.
लगेच तू पण तिचीच बाजू घेवा. मी जर सासू असतो ना, लय झापली असते.
ए, चल. टाटा बटाटा कर सध्या. टाटा. ए,
हिला जर नोकरी नाही भेटली ना, हिच्यासाठी एखादी कंपनी काढेल मी.
अ, खूप खूप छान वाटलं आम्हाला तुम्ही आल्याबद्दल आणि भेटल्याबद्दल. जरा आनंद वाटला तुमच्या. मला वाटतं नाही ते मी मी असं
अन्वित, खूप खूप
आवडलं का कपडे?
कपडे लय भारी आहे, मी कालच सांगितलं.
सुंदर ड्रेस. हा, कालच बोललो.
मला जास्ती वागता नाही येत, प्रेशर येतो त्याच्यामुळे.
मागे पाठीमागे.
वाटलं सगळे आले.
ते छोटं बाळ आहे, आपण जाणार आहे ना.
जरा मन समाधान झालं. दुखणं कमी झालं नाही म्हणजे.
अच्छा, हा. बरं बरं, ठीक आहे, हा, घेतलं घेतलं.
चला, टाटा कर आता.
टाटा.
टाटा कर.
टाटा.
टाटा.
चालेल, आरामात जावा, सावकाश, चांगला प्रवास होऊ द्या तुमचा. तुमची नाईट ड्युटी ना आज? हा ना. नाईट असल्यावर टेन्शनच असतं थोडं.
त्यांची पंधरा दिवसातून एकदाच नाईट येते मावशी.
नाही, म्हणजे कसं प्रवास करून थकून जातं ना प्रवासात.
काव्या, रडू नको हा बाळा, रडू नको हा. गिफ्ट आवडलं ना तुला?
हा का?
कोकोला मी
दे इकडे.
आणलं इकडं.
रडणार आहे तो आता सगळे गेल्यावर आहे ना. ते बाय, त्याची लय इच्छा आहे बाहेर जावे तेव्हा. Tata Coco, Tata.
Tata Tata.
Bye.
Tata.
Bye bye. हा, bye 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 bye. Tata करणार रे, ताता करणार. अरे बापरे, दादाला आवाज दिला.